Hello, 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 hello.
दाखवायले असं नुसतं.
तू लाईक केली का?
हम्म.
<laughs> हॅलो, आता ऐकू येत असणार आहे सगळ्यांना. महाराष्ट्र राज्य पशुसंवर्धन विभाग भरतीसाठी उपयुक्त असलेले पन्नास वस्तुनिष्ठ प्रश्न आपण आज पाहणार आहोत या लाईव्हमध्ये. तर सगळ्यांनी जे कोणी आता सध्या लाईव्हमध्ये उपस्थित असतील त्यांनी स्ट्रीमला लाईक करावं, व्हिडिओला लाईक करावं आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते या ठिकाणी घेऊ शकता तुम्ही. तर लवकरच सुरू होतील हे तुम्हाला प्रश्न दिसत आहेत समोर. चला तर सुरू करूया. सात जण. तर परीक्षेचे लवकरात लवकर हे जाहिरात निघण्याची शक्यता आहे. थोडंसं आता जेव्हा चालू असलेली आचारसंहिता संपेल त्यावेळी शंभर टक्के पशुधन विभागासहित इतर जवळपास पंच्याहत्तर हजार जागा ह्या निघणार आहेत आणि त्यापैकी पशुसंवर्धन विभागामध्ये कमीत कमी अडीच हजार जागा निघणार असण्याची शक्यता खूप आहे. त्यामुळं तयारी आणि मी आपल्या क्लासच्या सेशनला जॉईन असलेले पोरं त्यांना मी नेहमी सांगत आलो आहे की इतके सोपं आणि ही शेवटची संधी असणार आहे आणि इतकी सोपी संधी असणार आहे की ती त्याचे ती एकदा जर तुम्ही हातातनं दवडली तर आयुष्यभर त्याला तुम्हाला पश्चाताप करावा लागेल. याखेरीज थोडीशी मेहनत, थोडासा एक्स्ट्राचा अभ्यास अगोदरपासूनच जर असेल तर शंभर टक्के यश संपादन होईल अशी अपेक्षा आहे. तर आपण सुरू करूया काही वस्तुनिष्ठ प्रश्न. त्या वस्तुनिष्ठ प्रश्नांचे काही चार पर्याय आहेत. त्या चार पर्यायांपैकी एक बरोबर उत्तर, त्याचा पर्यायाचं उत्तराचा पर्यायसुद्धा खाली मेन्शन केलेला आहे. तर ते तुम्हाला थोडंसं सिलेबसच्या बाबतीत थोडंसं नॉलेज येईल आणि त्याचबरोबर जुन्या प्रश्नपत्रिकेतले हे प्रश्न असल्यामुळं थोडंसं प्रश्नांची गांभीर्यता किती असते, अभ्यास किती गांभीर्यानं करावा लागणार आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला थोडक्यात समजून जातील. म्हणून आपण या ठिकाणी लाईव्हमध्ये ह्या प्रश्नपत्रिकांचं, जुन्या प्रश्नपत्रिकांचं तसंच अभ्यासक्रमावर आधारित काही प्रश्न घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तर सुरू करूया. महाराष्ट्र राज्य पशुसंवर्धन विभागासाठी विभागात भरती निघणार आहे. त्या भरतीसाठी उपयुक्त असणारे पहिले पन्नास वस्तुनिष्ठ प्रश्न, हे प्रश्न ह्या संदर्भातले अभ्यासक्रम हे आपल्याला आगामी परीक्षांमध्ये शंभर टक्के येण्याची शक्यता असते या संदर्भातले. किंवा तुम्हाला एक गोष्ट असं समजून येईल की कोणत्या प्रकारचा सिलेबस असणार आहे, त्याचबरोबर कोणत्या स्ट्रेंथनी प्रश्न असणार आहेत हेही तुम्हाला लक्षात येतील. तर त्याचबरोबर वस्तुनिष्ठ प्रश्नांपैकी तो प्रॅक्टिकली काय प्रश्न आपण सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, गायीच्या तोंडातून गायीच्या तोंडात एकूण किती दात असतात? तर इथं पर्याय आहे, पहिला पर्याय आहे सत्तावीस अठ्ठावीस, पुढचा पर्याय आहे तीस, सी पर्याय आहे बत्तीस, डी चौतीस. तर उत्तर कुठलं आहे? तीस. तर बत्तीस का तीस? कमेंटमध्ये उत्तर द्या. तुमचे प्रश्न असतील तर कमेंटमध्ये सुद्धा सांगा. गायीमध्ये पुढील जबड्यामध्ये कोणते दात नसतात?
तर जे काय वरच्या बाजूला जे दात असतात त्याला इन्सायझर असं म्हटलं जातं. ते इन्सायझर म्हणजे डेंटल पॅड असते वरती, त्याला इन्सायझर म्हटलं जातं. तर याचं उत्तर आहे सी, गाईच्या जबड्यात हे दात नसतात. म्हशीच्या गर्भधारणेचा कालावधी साधारणतः किती दिवसांचा असतो? ऑप्शन ए आहे दोनशे सत्तर, ऑप्शन बी आहे दोनशे ऐंशी, ऑप्शन सी आहे तीनशे दहा, ऑप्शन डी आहे तीनशे चाळीस. तर याचं उत्तर काय आहे? तीनशे चा तीनशे दहा दिवस हे ग म म्हशीच्या गर्भधारणेचा कालावधी असू शकतो. त्यानंतर गायीच्या गर्भाशयात कॉटिलेडनची संख्या सरासरी किती असते? तर जे काय गर्भाशयाला गर्भाशयामध्ये वासराला पोसणारी, वासराला आतमध्ये वासराचा विकास करणारी जी काय प्लासेंटा असते, त्या प्लासेंटाला जे काय कनेक्टर्स असतात गर्भाशयाकडं, त्याला कॉटिलेडन्स असं म्हटलं जातं. तर त्यांची संख्या जेव्हा झार काढता ना तुम्ही, तर प्रॅक्टिकली तुम्ही झार काढत असताना तुम्ही ती संख्या मोजलेली असणार आहे, किंवा ज्या थोडंसं टणक भा भागाला स्पर्श करून त्यातून तुम्ही ट्युलिप पिन्स काढून घेता आणि त्याच्यामुळे वार पडतो राहतो, तर त्या गाठींना कॉटिलेडन्स असं म्हटलं जातं. तर त्याची संख्या असते सत्तर ते एकशे वीस. आता पाचवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता रोग गोचिडांमुळे होतो? एफ एम डी होतो का? नाही. ब्लॅक क्वार्टर होतो का? नाही. मग थायलोरिसिस होतो का? हो. ब्रुसेलेस नाही. मग थायलेरियस थायलेरियोसिस म्हणजे ऑप्शन सी हे त्याचं उत्तर आहे. हे त्याचं उत्तर आहे ऑप्शन सी. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, दुधात प्रमुख प्रथिन कोणते असते? केसिन हे दुधातील प्रमुख प्रथिनांचं आहे. कृत्रिम रेतनासाठी वापरले जाणारे वीर्य कोणत्या अवस्थेत साठवलेले असते किंवा कृत्रिम रेतनासाठी सर्वाधिक वापरले जाणारे वीर्य कोणत्या अवस्थेत साठवलेले असते? तापमानाची अवस्था. तर इथं शून्य अंश सेल्सिअस, वीस अंश सेल्सिअस, मायनस वीस मायनस ऐंशी अंश सेल्सिअस आणि डी मायनस एकशे शहाण्णव अंश सेल्सिअस. तर लिक्विड नायट्रोजनचं टेम्परेचर असतं एकशे शहाण्णव अंश सेल्सिअस. तर त्या तापमानामध्ये मायनस एवढा कोल्ड तापमानामध्ये ते स्पर्म किंवा वीर्य हे साठवलं जातं. त्याच्यानंतर पुढे आहे, खालीलपैकी कोणत्या लसी लसीकरणाने खालीलपैकी कोणता लसीकरणाने टाळता येणारा रोग आहे? तर एफ एम डी हा रोग ल लसीकरणाने टाळता येतो. मेट्रायटिस टाळता येतो का? नाही. किटोसिस नाही. मिल्क फिवर नाही. उत्तर कोणतं आहे? तर एफ एम डी हा रोग लसीकरणामुळे टा लसीकरणाने टाळता येतो. त्यानंतर गायीमध्ये मिल्क फिवर हा रोग कशाच्या कमतरतेमुळे येतो? कॅल्शियमच्या कमतरतेनं. पशुखाद्याचा ऊर्जेचा मुख्य स्रोत कोणता आहे? कार्बो कार्बोहायड्रेट. मेंढ्यांच्या गर्भधारणेचा कालावधी किती असतो? एकशे पंचेचाळीस दिवस हा मेंढ्यांच्या गर्भ गर्भधारणेचा कालावधी असू शकतो. त्यानंतर गायीमध्ये मा गायीमध्ये माज ओळखण्याचे मुख्य लक्षण कोणते आहे? गाय इतरांवर उभी राहते. खालीलपैकी हे झालेले प्रश्न आहेत बहुतेक आपण. शेळ्यांमध्ये सर्वाधिक आढळणारा रोग कोणता? P P R. कोंबड्यांमध्ये न्यूकॅलस रोगाला दुसरे नाव कोणते आहे? राणीखेत. आणि याची वॅक्सिनेशन डोळ्यांमधून केली जाते. गायीमध्ये प्रसूतीनंतर नाळ न पडण्याच्या कारणाला रिटेन्शन ऑफ प्लासेंटा असं म्हटलं जातं. रक्तातील हिमोग्लोबिनचे कार्य ऑक्सिजनची वाहतूक करण्यासाठी. गायीच्या दुधाचे फॅट सर्वाधिक कोणत्या जातीमध्ये असते? तर जर्सी या गायीमध्ये गायीच्या दुधाचा सर्वाधिक फॅट असते. पशुखाद्य युरिया हा प्रथिनाचा पूरक म्हणून वापरला जातो. गायीमध्ये मस्टायटिस हा रोग कशाच्या संदर्भातला आहे? खालीलपैकी कोणते जीवन जीवनसत्व रक्त गोठण्यासाठी मदत करतं? तर व्हिटॅमिन के हे रक्त गोठण्यासाठी मदत करतं, जिथं रक्तस्राव होतो तिथं वापरलं जातं. पशुधन ओळखीसाठी वापरले जाणारे इयर टॅगिंग. त्यानंतर बैलामध्ये काम करण्याची क्षमता कोणत्या घटकावर अवलंबून असते? दूध उत्पादन, स्नायूशक्ती, वय, म्हणजे जे ब्रिडिंगसाठी वापरले जाणारे बैल त्यांचं. तर ह्या चारींचं उत्तर, हे तिन्हीचं उत्तर बरोबर आहे म्हणून पर्याय नंबर चार. कोंबड्याच्या अंड्यांचे कवच कॅल्शियम कार्बोनेट. तापमान मोजण्याचे थर्मामीटर. गाईच्या दुधात नैसर्गिकरित्या कोणती साखर असते? लॅक्टोज नावाची शुगर असते. खालीलपैकी कोणता रोग जीवाणूंमुळे होतो? ब्रुसेलिस नावाचा रोग हा जीवाणूंमुळे होतो.
गाईचा माज चक्राचा सरासरी कालावधी किती दिवसांचा असतो? एकवीस दिवसांचा असतो. पशुसंवर्धनातील कृत्रिम रेतनाचा मुख्य फायदा कोणता आहे? तर सुधारित गोवंश, सुधारित वंश मिळवण्यासाठी पशुसंवर्धनातील कृत्रिम रेतनाचा मुख्य फायदा होतो. गाईच्या रक्ताचा पी एच हा सात पॉईंट चार इतका पी एच असतो. पचनातील पचनक्रियेतील लाळेचे मुख्य कार्य कोणते? तर आम्लता कमी करण्यासाठी लाळेचा उपयोग होतो. त्यानंतर कोणत्या खनिजाच्या कमतरतेमुळे पाय वाकडे होतात? कॅल्शियम या खनिजाच्या कमतरतेमुळे जनावरांचे पाय वाकडे होतात. गायीमध्ये किटोसिस हा रोग चरबी आणि चयापचयाच्या संदर्भातला रोग आहे. पशुधनात कृमीनाशक औषध कशासाठी वापरले जाते? तर परजीवीला दूर करण्यासाठी पशुधनामध्ये कृमीनाशक औषध वापरलं जातं. गाईच्या दुधाचा मुख्य उपयोग काय आहे? तर पोषण म्हणून याचा मुख्य उपयोग होतो. पशुसंवर्धनातील जैवसुरक्षेचा उद्देश काय आहे? रोग प्रतिबंधक हा जैवसुरक्षेचा उद्देश आहे. गायीमध्ये सर्वाधिक पाणी कोणत्या अवयवात असते? तर रुमेनमध्ये सर्वाधिक पाणी गायीच्या शरीरापैकी रुमेनमध्ये पाणी जास्त असते. पशुधनासाठी संतुलित आहाराचा अर्थ काय आहे? तर सर्व पोषक घटक योग्य प्रमाणात असणे म्हणजेच सर्व पोषण घटक योग्य प्रमाणात असणे म्हणजेच पशुधनासाठी संतुलित आहार होय. कोंबड्यांमध्ये अंडे तयार होण्याच्या काला अंडे तयार होण्याचा कालावधी किती असतो? तर चोवीस ते सव्वीस तासात अंडे निर्मितीची प्रक्रिया रिपीट होत असते. गायीमध्ये रक्त काढण्यासाठी सर्वाधिक कोणत्या शिरा वापरतात? तर जी मानेमध्ये असते, नरड्याच्या जवळ असलेली ती वेन ज्युग्युलर वेन म्हणून ओळखली जाते. रक्त काढणे किंवा तिथून इन्फ्युजन लावणे हे काम केलं जातं. पशुधनात डिहायड्रेशन म्हणजे काय? तर शरीरातील पाण्याची कमतरता होणे, पाणी कमी होणे याला डिहायड्रेशन म्हटलं जातं. गायीमध्ये सर्वाधिक दूध उत्पादन कोणत्या का कालावधीमध्ये असते? तर ते प्रसूतीनंतर दुसऱ्या तिसऱ्या महिन्यामध्ये असते. पशुधनाचा हिरव्या चाऱ्याचा मुख्य फायदा काय? पाणी आणि जीवनसत्व त्यामध्ये व्यवस्थित मिळते म्हणून. पशुवैद्यकीय लसीकरणाचा मुख्य उद्देश कोणता? तर रोगप्रतिबंध करणे हा त्याचा मुख्य उद्देश आहे. गायींमध्ये माज न ओळखण्याचे एक प्रमुख कारण कोणते? तर हार्मोनल असंतोष असंतुलन. त्यानंतर पशुधनात ताप वाढल्यास सर्वप्रथम काय करावे? ताप मोजावे. पशुसंवर्धन विभागाचा मुख्य उद्देश काय आहे? तर पशुधनाचा विकास आणि आरोग्य. एक हे झाल्या काही प्रश्न पाठीमागील रिव्हिजन आहे. आता पुढील पी डी एफ लावतो. थोडेसे रिव्हिजनच्या विषय हे हिशोबाने घेतलेलं होतं.
आता थोडंसं आपण